दसऱ्याच्या दिवशी का घ्यावेत नीलकंठाचे दर्शन? यावर्षी दसरा म्हणजेच विजयादशमी 12 ऑक्टोबरला आहेत. असे मानले जाते की त्रेतायुगात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी भगवान श्रीरामांनी लंकापती रावणाचा वध करून माता सीतेला त्यांच्या तावडीतून मुक्त केले होते. तेव्हापासून दरवर्षी ह्या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. दसरा हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचा संदेश देतो. एका मान्यतेनुसार ह्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहणे देखील खूप शुभ असते. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षाचे दर्शन घेतल्याने तुमची सर्व वाईट कामे सुधारून जीवनात सुख समृद्धी येते असे म्हणतात. अशा परिस्थितीत दसऱ्याच्या दिवशी नीलकंठाचे दर्शन घेणे का शुभ मानले जाते आणि याच्याशी संबंधित पौराणिक मान्यता काय आहेत हे जाणून घेऊया. नीलकंठ पक्षी पाहण्याचे महत्त्व. हिंदू धर्मात नीलकंठ पक्षी अतिशय शुभ मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी पाहिल्यास धन संपत्ती वाढते असे मानले जाते की दसऱ्याच्या दिवशी कधीही निळकंठ पक्षी दिसल्यास घरात सुख समृद्धी येते आणि जे काम तुम्ही करणार आहात त्यात यश मिळते. दसऱ्याला निळकंठाचे दर्शन घेणे शुभ का? तर पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम रावणाचा वध करण्यासाठी जात असताना त्यांना नीलकंठ पक्षी दिसला. यानंतर भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला. याशिवाय रावणाचा वध केल्यानंतर ब्राह्मणाच्या वधाचे पाप भगवान रामाला झाले होते असे सांगितले जाते. त्या पापापासून मुक्ती मिळावी म्हणून भगवान श्रीरामांनी शिवाची पूजा केली होती. असे मानले जाते की या पापातून श्रीरामांना मुक्त करण्यासाठी भगवान shiv नीलकंठ पक्षाच्या रूपात प्रकट झाले होते. तेव्हापासून दसऱ्याच्या दिवशी निळकंठाचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. या दिवशी निळकंठाचे दर्शन घेणे शुभ मानले जाते. निळकंठ म्हणजे काय? निळकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान shiv हे निळकंठ आहेत. या कारणास्तव हा पक्षी भगवान शंकराचा प्रतिनिधी आणि स्वरूप दोन्हीही मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी भगवान shiv निळकंठ पक्षाच्या रूपात फिरतात.
अशी श्रद्धा आहे. अशा स्थितीत दसऱ्याच्या दिवशी एखाद्या व्यक्तीने निळकंठ पाहिले तर ते शुभ मानले जाते. हिंदू धर्मात नीलकंठ पक्षी अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी नीलकंठ पक्षी पाहिल्याने धन समृद्धी वाढते अशी धार्मिक श्रद्धा आहेत. ह्यासोबतच तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक कामात सिद्धी आणि यश मिळते. दसऱ्याला निळकंठ पक्षी पाहणे ही चांगली सुरुवात आहेत असेही मानले जाते. या दिवशी नीलकंठाचे दर्शन घेतल्याने सौभाग्य वाढते. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी दिसल्यास ते तुमच्यासाठी खूप शुभ असते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. त्याचे दर्शन घेतल्याने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, तसेच तुमचे सर्व चांगले कामेही पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धीही येईल. जर निळकंठ दिसत नसेल तर ही पद्धत अवलंबावी. दिवसेंदिवस आकाशात पक्ष्यांची कमी होत चाललेली संख्या लक्षात घेता निळकंठ पक्षाचे दर्शन तुम्हाला नक्कीच मिळेल असे म्हणता येत नाही, पण अशा परिस्थितीत तुम्ही एक गोष्ट नक्कीच करू शकता. तुम्ही नीलकंठ पक्षाचे चित्र इंटरनेटवर पाहू शकता. सर्व त्रास दूर होतात. विजयदशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय मनुष्याची सर्व दुःखेही दूर होतात. धार्मिक शास्त्रानुसार दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहण्यास सौभाग्य प्राप्त होते. नीलकंठ पक्षी क्वचितच दिसत असले तरी मात्र दसऱ्याच्या दिवशी हा पक्षी दिसला तर तुमचे चांगले दिवस सुरू होतील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.